नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Facilitator ASHA. आज आपण बघणार आहे हात धुण्याच्या पद्धती आणि आता चालू आहे आपला अतिसार नियंत्रण पंधरवडा 31 तारखेपर्यंत. त्या अनुषंगाने सर्वप्रथम आपण हात कसे धुतले पाहिजे, लाभार्थ्याला कशा प्रकारे माहिती दिली पाहिजे, या संबंधित आमच्या आशा जे गरोदर माता असतात, किशोरवयीन असतात, लहान मुलं असतात, तर त्यांना ते मार्गदर्शन करत आहे. तुम्ही बघत आहे या व्हिडिओमध्ये, तिथं डायरेक्ट नळ असल्यामुळे आम्ही नळावरच हात धुण्याची पद्धती चालू केली. बकेटा शाळेमध्ये आहे हे, जिथे लसीकरण आहे तिथे. तर बकेटा नसल्यामुळे आम्ही नळावरच ते प्रोसेस करून दाखवली आहे. नक्की फॉलो करा प्रोसेस. 2 मिनिटाची प्रोसेस आहे. प्रत्येक स्टेप ही 60 सेकंदाची करायला लागणार आहे, जेणेकरून जो तुमचा हातामधला मळ असतो, जंतू किटाणू असतात, ते पूर्णपणे निघून जातात. आणि ते साईडला बघा, हे छोटासा मुलगा पण ते आशाताईच्या सारखं करत आहे. आपल्याला हेच अनुकरण लोकांमध्ये उतरवायचं आहे, जेणेकरून लोक कसे आरोग्याविषयी जागरूक राहतील आणि लहान मुलांना जंतुसंसर्ग होण्यापासून आपण त्यांना बचवू शकू. या अनुषंगाने हे आपलं आजचं मार्गदर्शन होतं. आणि याच नंतर आपण लाभार्थ्यांना ORS कसं द्यायचं आणि ते किती प्रमाणात द्यायचं, काय द्यायचं, त्याविषयी पण आपण समोर दाखवणार आहे. तर तुम्हाला जे काही पद्धत असेल ते आजची कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. तर आजची आपली हात धुण्याची पद्धती झाली आहे. तर चला आपण आज अंगणवाडीमध्ये जाऊया आणि तिथे ORS द्रावण कसं तयार करायचं त्याविषयी आपण आज बघणार आहे. तर चला मग मंडळी, आपण आज जाऊया अंगणवाडीमध्ये.
आपल्याला सगळ्यात पहिले आपला स्वच्छ गंज, स्वच्छ हात धुतले आपण सहा पद्धतीनं, मग स्वच्छ गंज घ्यायचा, स्वच्छ चम्मच घ्यायचा, झाकण पण स्वच्छच पाहिजे. एवढं धुवून उकळून थंड केलेलं पाणी घ्यायचं, 1 लिटर.
उकळलं पाणी आहे ना पाणी? 1 लिटर तुम्हाला समजणार नाही, तुम्ही 1 लिटर कसं घ्याल? तर मग चार ग्लास माप असते त्याचं, चार ग्लास.
एक पावाचा ग्लास असते ह्या ग्लासनं 4 ग्लास पाणी घ्यायचं ह्या ग्लासनं. आणि त्याच्यावर सगळ्यात पहिले याच्यात टेस्ट आली पाहिजे, नंतर याच्यातले असे गोळे गोळे होते ना, गोळे तोडून टाकायचे इकडून असे. असे कापायचे.
हे चालू होती का मागच्या महिन्यात? येतो म्हणे, आहे ना, तू
हे पूर्ण पुडी याच्यात टाकायची. सगळं, हो, पूर्ण टाकायची. याच्यात चार ग्लास. हे पहा, ह्या ग्लासनं चार ग्लास पाणी टाकायचं असते, त्यावेळेस ORS चं पावडर आपलं पिण्यायोग्य होते. म्हणजे 1 लिटर पाणी पाहिजेच त्याच्यासाठी.
कमी जास्त प्रमाण झालं तर संडास पण लागू शकते डबल.
हो, कमी जास्त प्रमाण जर झालं याचं तर मग उलट वाढू शकते आपली संडास. घेऊ का चार? चार ग्लास?
दोनच झाले. एक एक गिलास देऊन द्या सगळे.
तिथंच ठेवा ना ते.
हो, नाश्ता करा आणि ORS पाणी घ्या सगळे, अर्धा अर्धा ग्लास. तू तिले द्या. ANC ले, BP कमी आहे.
हो, घेऊन घे. दररोज घेत जा, नाही तर आम्हाला सांगत जा, आम्ही देत जाऊ.
झाले, झाले.
असं चांगलं विरघळेपर्यंत हे चांगलं घोलायचं असं. याच्यात पूर्ण मिक्स होऊ द्यायचं. सगळं मिक्स झाल्यावर हे सगळं पूर्ण असं मिक्स झालं, म्हणजे असं हातावर घेऊन, दुसऱ्या हातावर घेऊन असं याची चव पाहायची. चव पाहायची, पिण्यायोग्य आहे का नाही.
हे जर आपल्या अश्रूसारखं लागलं,
आपल्या डोळ्यातल्या अश्रूसारखं लागलं तर योग्य आहे बा, म्हणजे झालं बा व्यवस्थित.
तर व्यवस्थित बनलं.
याची चव जर बदलल्यासारखी वाटली आपल्याला, तर ते त्यासाठी व्यवस्थित नाही आहे.
त्यात काय टाकायचं पाणी?
हेच पाणी फक्त, पावडरचं पाणी. असं हे
हे संडास लागली म्हणजे एवढ्या क्वांटिटीमध्ये ORSचा घोल करायचा घरीच आणि 24 घंट्यापर्यंत हे वापरता येते. जर आज 12 वाजता केलं तर उद्या 12 वाजेपर्यंत वापरू शकता. त्याच्यानंतर कितीही उरलं पाणी तरी फेकून द्यायचं.